हॉटेल राजयोग खंडाळा येथील वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेकडून छापा. कारवाईत आरोपी विरुद्ध पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. पथकास गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की इसम नामे अक्षय अनिल कर्डिले हा हॉटेल राजयोग खंडाळा येथे महिलांकरवी कुंटणखाना हॉटेल राजयोग खंडाळा येथे चालवणाऱ्या कुंटणखान्यावर खात्री करण्याकरिता पथकातील पोलीस अंमलदार बनावट ग्राहक बनून पाठवले. हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर पथकाने पंचांसमक्ष हॉटेलवर छापा टाकून इसम नामे नारायण ठाण प्रसाद भटुराई यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दीड हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. ताब्यातील आरोपी नारायण ठाणप्रसाद भटुराई याच्यासह हॉटेल राजयोग तपासणीकरिता हॉटेलमधील रूममध्ये तीन महिला आढळून आल्या. नमूद महिलांकडे विचारपूस केली असता त्यांनी अक्षय अनिल कर्डिले याने त्यांना वेश्या व्यवसायाकरिता आणल्याचं सांगून ग्राहकांकडून पैसे घेऊन त्यामधून आम्हास काही पैसे देतात आणि काही पैसे त्यांच्याकडे ठेवून महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतात. वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशांवर त्यांची उपजीविका चालत असल्याची माहिती सांगितली. नमूद पथकाने महिलांची सुटका केली आहे. पथकाने पंचांसमक्ष हॉटेल राजयोग खंडाळा आरोपी अक्षय अनिल कर्डिले याचा शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा एक मोबाईल तपासकामी जप्त करण्यात आला. हॉटेल राजयोग खंडाळा तालुका अहिल्यानगर येथे छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये आरोपी नामे अक्षय अनिल कर्डिले, नारायण ठाणप्रसाद भटुराई हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता तीन महिलांकडून कुंटणखाना चालवून त्यावर आपली उपजीविका करताना मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध सारिका नारायण दरेकर स्थानिक गुन्हे शाखा यांच्या वतीने गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तालुका पोलीस स्टेशन करीत आहे.